आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्याला बघताना दिसून येत आहे. आज रात्री सकाळच्या दरम्यान एक ते दीड वाजताच्या दरम्यानची ही घटना आहे. वरुड ते पुसला रोडवरील श्रीकृपा हॉटेल समोर असलेल्या पिंटू गॅरेज समोर अचानक आग लागलेली आहे. एक ते दीड वाजताच्या दरम्यानची ही घटना असावी असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. या घटनेमध्ये पिंटू गॅरेजसह पिंटू गॅरेज परिसरामध्ये असलेल्या पंचवीस ते तीस गाड्या जळून खाक झालेल्या आहे, पूर्णपणे खाक झालेल्या आहे. त्याचप्रमाणे पिंटू गॅरेजच्या बाजूला असलेलं अतुल मालपे यांचं सर्व्हिसिंग सेंटर, या सर्व्हिसिंग सेंटरचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यांच्या मोटर्स, वायर्स, पाईप यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे.
जमतेम आता हिवाळा संपत आहे आणि उन्हाळ्याची चाहूल लागताना दिसून येत आहे. उन्हाळ्यामध्ये आगीच्या घटना या वारंवार घडत असतात, मात्र वरुडमध्ये पिंटू मोटर्सला भयानक प्रमाणात संध्याकाळी आग लागलेली आहे. जवळपास याच्यामध्ये वीस चाळीस गाड्या जळून खाक झालेल्या आहे. आता हा नेमकी आग कशामुळे लागली, काय लागली हा चौकशीचा विषय असला तरी प्रत्यक्षदर्शी म्हणजे ज्या अग्निशामकची गाडी बोलवण्यात आली होती ते प्रत्यक्षदर्शी ते उपस्थित आहे. किशोर भाऊ खराळकर, काय तुम्हाला केव्हा सूचना आली आणि केव्हा ही आग लागली?
आम्ही बारा वाजेपर्यंत चेकत होतो. तर पोलीसची गाडी पहिले इकडे गेली, इथून आली तर त्याले कोणीतरी सांगितलं का इथं आग लागली. या उशिरामध्ये मग ते आम्हाला सांगायला आले का पिंटूचं गॅरेज पेटलं म्हणून, लवकर चाला. दहा मिनिटामध्येच आम्ही इथं आलो.
तरी रात्री किती वाजताची घटना ही?
म्हणजे आम्ही एक पस्तीसले आलो इथं.
अच्छा,
एक पस्तीसले. हो.
आपण बघू शकता हे खराळकर होते, अग्निशामकच्या गाडीवर नगर परिषद मध्ये आहे. यांना पोलिसांतर्फे सूचना देण्यात आली. साधारणपणे दीड वाजता सूचनेनुसार हे इथे पोहोचले. त्यापूर्वीची अर्धा ते पाऊण घंटा पूर्वीची घटना असावी. नेमकी आग कशामुळे लागली, काय लागली, पोलीस चौकशीमध्ये ही निष्पन्न होईल. पण सध्या तरी पिंटू गॅरेजचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं दिसून येत आहे.
त्याले अटॅकच आला पहिली गाडी मारल्यापासून.
आपण पाहत राहा S D Maharashtra news, Swapnil Ajankar, Warud.